Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा स्टार्ट करू एका महत्त्वाच्या दिनविशेषपासून. आज जगभरामध्ये चार फेब्रुवारी हा दिवस जागतिक कॅन्सर दिन, कॅन्सर डे किंवा कर्करोग दिन म्हणून तो साजरा केला जातो. या दिवसाचं महत्त्व जाणून घेऊ. थोडक्यात इतिहास, पार्श्वभूमी, उद्देश काय नेमका साजरा करण्याचा आणि त्याचबरोबर या वर्षाची या दिनाची थीम काय आहे, महत्त्वाची म्हणजे संकल्पना म्हणा किंवा थीम जो परीक्षेकरिता अत्यंत महत्त्वाचा भाग असणार आहे. आपण जाणून घेऊ अधिकची माहिती. तत्पूर्वी पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आणि व्हेरी गुड मॉर्निंग. चला पटकन सर्वांनी सेशन जॉईन करायचं आहे मित्रांनो. यानंतर आपण आजच्या या भागाला स्टार्ट करतोय एका महत्त्वाच्या दिनविशेषपासून. या आधी देखील आपण पाहिलेलं आहे, बऱ्याचशा महत्त्वाचे दिनविशेष नोट केलेलं होतं. या माध्यमातून आजच्या भागातील हा एक हा एक परीक्षाभिमुख म्हणून जे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सर्व परीक्षांकरिता महत्त्वाचा असेल, ज्यावरती आवर्जून प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाईल. तर जाणून घेऊया अधिकची माहिती या कर्करोग दिनाच्या निमित्त. जागतिक कर्करोग दिन दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी जगभरात साजरा केला जातो. उद्देश कर्करोगाबद्दल, yes very good morning Ashwini Bikkad, स्वागत आहे तुमचं. उद्देश नेमका हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश जो आहे तर कर्करोगाबद्दल जागरूकता वाढवणे, प्रतिबंध, निदान आणि उपचारांना प्रोत्साहन देणे हा आहे. Union for International Cancer Cancer Control U I C C द्वारे समर्पित समर्थित हा दिवस कर्करोगामुळे होणारे मृत्यू कमी करण्यासाठी आणि रुग्णांना आधार देण्यासाठी तसेच या आजाराविषयीची भीती व गैरसमज दूर करण्यासाठी तो महत्त्वपूर्ण ठरतो. हा दिवस या दिवशी साजरा करण्याचं रिझन म्हणजेच दो फेब्रुवारी दोन हजार या वर्षी पॅरिसमध्ये न्यू मिलेनियमसाठी कॅन्सर विरुद्ध जागतिक शिखर परिषद पार पडली होती याच दिवशी, म्हणजे दोन चार फेब टू थाउजंड दोन हजार या वर्षी. आणि तेव्हापासून हा दिवस जागतिक स्तरावरती कॅन्सर दिवस म्हणून तो साजरा केला जावा अशी अनाउन्समेंट करण्यात आली आणि रेग्युलरली आतापर्यंत स्टील म्हणजे टिल टू थाउजंड ट्वेंटी सिक्सपर्यंत हा दिवस साजरा केला जातो कॅन्सर दिन म्हणून. हा दिवस लोकांना कॅन्सरची लक्षणे ओळखून तंबाखू दारूपासून दूर राहून आणि सकस आहार देव घेऊन स्वतःचे संरक्षण करण्यास प्रोत्साहित देखील करतो. कर्करोगाची काही लक्षणे म्हणजे शरीरात कोणतेही न भरून येणारे गाठ किंवा वजन कमी होणे, सततचा खोकला किंवा जखम न भरणे ही काही सामान्य लक्षणे असू शकतात, ज्यासाठी तातडीने डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे.
यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये जागतिक कर्करोग दिनाची थीम निश्चित केलेली आहे, ती म्हणजेच युनायटेड बाय युनिक या स्वरूपाची, जी कर्करोगाविरुद्धच्या लढाईत वैयक्तिकृत रुग्ण केंद्रित काळजीची महत्वाची भूमिका परिभाषित करते. प्रत्येक व्यक्तीच्या अद्वितीय गरजा पूर्ण करण्यासाठी कर्करोग उपचारांना अनुकूल अनुकूलित करण्याचं महत्त्व देखील अधोरेखित करते. आपल्याकरिता लक्षात घ्या, म्हणजे थोडीशी पार्श्वभूमी पाहायला गेलं तर दोन हजार पासून याची सुरुवात म्हणू शकतो आपण. कधी तो साजरा केला जातो? चार फेब्रुवारी रोजी. आणि त्याचबरोबर उद्देश काय नेमका हे आपण नोट केलेलं आहे. त्याचबरोबर संकल्पना, थीम जी सुरुवातीला मी मेन्शन केले, हे पॉईंट्स हे आपल्याला माहिती असणं आवश्यक, जे आपण पूर्णतः या दिवसाच्या निमित्त या ठिकाणी ते जाणून घेतलेलं आहे. लक्षात घ्या, युनायटेड बाय युनिक, ओके, हे लक्षात ठेवा, कारण परीक्षेमध्ये अलीकडेच दोन विधानं देऊन त्यावरती क्वेश्चन विचारले जात आहेत. मग त्यामध्ये एखादं विधान तुम्हाला चुकीचं दिसून येतं. प्रश्नांचं जर स्वरूप पाहिलं आपण तर म्हणजे एका तारखेला एखादा दिवस साजरा केला जातो, महत्वाचे काही परीक्षाभिमुख दिनविशेष जे आपण या वृत्तवेध चालू घडामोडीच्या माध्यमातून पूर्ण करीत असतो. तर यामध्ये साधारणपणे त्या दिवसाच्या बद्दलची म्हणजे कधी कोणता दिवस साजरा केला जातो आणि थीम किंवा संकल्पना याला अनुसरून क्वेश्चन असतो. मग त्यापैकी एखादं विधान ते त्या ठिकाणी चुकीचं देत आहेत आणि ते आपल्याला बरोबर आहे का नाही ते ओळखायचं असतं. म्हणून हे माहिती असणं आवश्यक. थीम मात्र आवर्जून लक्षात ठेवा, युनायटेड बाय युनिक या स्वरूपाची थीम या वर्षाची कॅन्सर दिनाची ती निश्चित करण्यात आलेली आहे. यानंतर मित्रांनो, नुकताच संगीत क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय स्तरावरचा सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जाणारा ग्रॅमी अवॉर्ड जाहीर झालेला आहे. तर या पुरस्कारावरती जर अगदीच म्हणजे या पुरस्काराबद्दल एक थोडं सर्वात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी घेऊ, ज्यावरती परीक्षेमध्ये करंट अफेअर्समध्ये प्रश्न विचारला जाईल. तो म्हणजेच पहिल्यांदाच अशा स्वरूपाच्या आध्यात्मिक व्यक्तींना त्या ठिकाणी या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर दलाई लामा, तिबेटचे धर्मगुरू असलेले ललाई दलाई दा लामा यांना यावर्षी दोन हजार सव्वीस मध्ये ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. महत्वाचं म्हणजे यावरती ज्यांचं ज्या पुस्तकांवरती लिखाण केलं करण्यात आलेलं होतं त्याला अनुसरून संगीताशी संबंधित यामध्ये काही भारतीय व्यक्तींचाही रोल महत्वाचा राहिलेला आहे. हा जो पुरस्कार मिळालेला आहे एक विक्रम म्हणता येईल, आधी अशा प्रकारचा पुरस्कार मिळाला नव्हता. आणि दुसरी गोष्ट, वयाच्या नव्वदाव्या वर्षी हा पुरस्कार मिळणं ही एक मोठी बाब असं म्हणायला हरकत नाही. हा आणि हाही एक विक्रम त्या ठिकाणी रचला गेला असं आपण या ठिकाणी नोंद करणार आहोत. तर दलाई लामा यांना ग्रॅमी पुरस्कार जो मिळाला आहे तर त्यांच्याविषयीची थोडक्यात माहिती आणि या पुरस्काराच्या संदर्भात. इथे आणखीन काही भारतीय व्यक्ती असते तर म्हणजे भारतीय व्यक्तीबद्दल मी बोलतोय, तर तिथे आपण तो आणखीन सविस्तर विस्तृतपणे म्हणजे मेन्शन केलं असतं. इथे मात्र सध्याला दलाई लामा यांच्याविषयीची आपण माहिती घेऊ. बाकी या पुरस्काराच्या संदर्भात बाहेरच्या व्यक्तींना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला असल्यामुळे कदाचित त्यावरती क्वेश्चन नसावा, हेही लक्षात असू द्या. त्यामुळे इतकंच एवढं जरी अभ्यासलो आपण तरी ते मोर दॅन सफिशियंट असेल. दलाई लामा यांना जो ग्रॅमी पुरस्कार देण्यात आलेला आहे तर याविषयीची थोडक्यात माहिती घेऊया. यस सुज्जू, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं पण.
तिबेटचे आध्यात्मिक नेते दलाई लामा यांना त्यांचा पहिला ग्रॅमी पुरस्कार मिळाला आहे. महत्वाचे म्हणजे संगीत उद्योगातील सर्वोच्च पुरस्कार ग्रॅमी पुरस्कार एखाद्या आध्यात्मिक नेत्याला मिळण्याची ही पहिलीच वेळ आहे. विशेष म्हणजे दलाई लामा यांना वयाच्या नव्वदाव्या वर्षी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ही एक उल्लेखनीय बाब म्हणता येईल इथे. अडुसष्टाव्या वार्षिक ग्रॅमी पुरस्कार सोहळा लॉस एंजल्स मध्ये पार पडलेला आहे. या ग्रॅमी पुरस्कार सोहळ्यात अनेक दिग्गज मंडळी उपस्थित होती. अडुसष्टाव्या ग्रॅमी सोहळ्यात दलाई लामा यांच्या Meditation: The Reflections of His Holy Holiness the Dalai Lama या अल्बमला हा पुरस्कार मिळाला आहे. हे नाव मात्र आपल्याला मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, महत्वाचं असेल. आणि यामध्ये जे भारतीय वादक देखील होते तर त्यांचंही नाव आपण इथे उल्लेख केलेला आहे. मात्र त्याआधी दलाई लामा यांच्या या मेडिटेशन, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, महत्वाचं असल्या कारणाने, Meditation: The Reflections of His Holiness the Dalai Lama या अल्बमला हा पुरस्कार आहे. कशाला ते लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, त्यावरती क्वेश्चन असेल. आणि या अल्बममध्ये भारतीय सरोदवादक अमजद अली खान आणि त्यांच्या मुलांचे संगीत समावेश देखील आहे. अमान आणि अयान यांचं संगीत त्याचा समावेश यामध्ये आपल्याला दिसून येतो, त्यामुळे त्यांचा इथे उल्लेख केलेला आहे. The Reflection of His Holiness the Dalai Lama हा अल्बम एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लॉस एंजल्समध्ये झालेल्या अडुसष्टाव्या वार्षिक ग्रॅमी पुरस्कारांमध्ये दलाई लामा यांच्या अल्बमला सर्वोत्कृष्ट ऑडिओ बुक नरेशन आणि स्टोरी टेलिंग रेकॉर्डिंग श्रेणी हा ह्या म्हणजे या क्रायटेरियामध्ये म्हणू आपण हा हे नामांकन मिळालेलं होतं आणि यात त्यांनी पुरस्कार हा मिळालेला आहे. ओके, ऑडिओ बुक नरेशन आणि स्टोरी टेलिंग रेकॉर्डिंग या श्रेणीमध्ये. यानंतर दुबईमध्ये नुकतंच महाबीज दोन हजार सव्वीस यशस्वी आयोजन करण्यात आलेलं आहे. याबद्दलचे काही बारकावे जाणून घेऊ. मोस्टली पुन्हा एकदा इथे मेन्शन करतोय, अशा प्रकारचे जे टॉपिक आपण अभ्यासतोय त्याच्या प्लेसला थोडंसं विसरायला नको, कारण बऱ्याचशा गोष्टी बऱ्याच ठिकाणावरती घडल्याच्या नंतर मग त्या सर्व कशा प्रकारे लक्षात ठेवायचा हा एक मोठा आपल्या पुढं टास्क असणार आहे. मात्र रिव्हिजन अभावी ते लक्षात राहून जाईल, लक्ष हे थोडंसं ध्यानात घ्या आणि ठिकाणावरती थोडंसं फोकस करायचं आपल्याला. तर महाबीज दोन हजार सव्वीसचं नुकतंच दुबई या ठिकाणी यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं, याबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊ. Gulf Maharashtra Business Forum Global G M B F यांच्या वतीने दुबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महाबीज दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय व्यावसायिक परिषदेचे नववे पर्व दुबईत मोठ्या यशस्वीपणे पार पडले. या परिषदेत पंचवीसहून अधिक देशातील आठशे पेक्षा जास्त उद्योजक, गुंतवणूकदार, धोरणकर्ते आणि उद्योग प्रतिनिधी यांनी सहभाग घेतलेला होता.
परिषदेच्या यशस्वी आयोजनामुळे दुबईचे जागतिक व्यापार व सीमापार व्यावसायिक सहकार्याचे केंद्र म्हणून असलेले महत्त्व अधिक ठळक झाले. दोन दिवस चाललेल्या या परिषदेला एकतीस जानेवारी रोजी अल हब्तूर पोलो क्लब येथे सुरुवात झाली आणि एक फेब्रुवारी रोजी अटलांटिस the palm येथे या परिषदेचा समारोप झाला. भारत, संयुक्त अरब अमिरात, त्यानंतर गल्फ सहकारी परिषद, त्यानंतर मेना प्रदेश, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, रोमानिया तसेच दक्षिण पूर्व आशियातील उद्योजक, एम एस एम ई प्रतिनिधी यांनी यात सक्रिय सहभाग देखील नोंदवला. कॉन्ट्रॅक्ट्स टू कॉन्ट्रॅक्ट्स हे एक बाब म्हणजे दुबई या ठिकाणी महाबीज दोन हजार सव्वीसची परिषद आणि संकल्पना काय, तर कॉन्ट्रॅक्ट्स टू कॉन्ट्रॅक्ट्स हे लक्षात ठेवायचं आहे. ही संकल्पना केंद्रस्थानी ठेवून प्रत्यक्ष व्यावसायिक करार व परिणाम साधने या परिषदेचा मुख्य उद्देश होता. संकल्पना महत्वाची असेल. या परिषदेला भारताचे दुबईतील महावाणिज्य दूत सतीश कुमार सिवन, शारजा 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 सल्लागार परिषदेचे अध्यक्ष व मंत्री माजी मंत्री डॉक्टर अब्दुल बैलहैफ अल नुएमी, नव्या अर्थव्यवस्था विभागाचे संचालक तारिक अल सुवेदी, परराष्ट्र व्यापार मंत्रालयाचे अंडर सेक्रेटरी फाद अल गरगावी, भारताचे भारत सरकारचे माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे आणि उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर खोरक खोरकीवाला यांची उपस्थिती लाभलेली होती. यात प्रामुख्याने काय लक्षात घ्यायचं आहे? मोस्टली समेट महाआयोजन परिषद जी महाबीज परिषद जी आयोजित केली गेली होती, ठिकाण आणि त्याची संकल्पना, ह्या दोन बाबी जरी लक्षात ठेवलं त्या टॉपिकच्या निमित्त ते मोर दॅन सफिशियंट असतील. यानंतर मित्रांनो, लगेचच नेक्स्ट टॉपिक पाहूया. पहिल्यांदाच अशा स्वरूपाचं संमेलन पार पडत आहे, तेही देशाच्या राजधानी दिल्लीमध्ये, ते म्हणजेच प्रशासकीय महिला अधिकारी मराठी संमेलन. तर या संमेलनात अनेक प्रशासकीय महिला अधिकारी सहभागी होतील आणि या माध्यमातून अनेक विचारांचे देवाणघेवाण त्या ठिकाणी होणारच आहे. दोन दिवसाचं आयोजन करण्यात आलेल्या या संमेलनाचं येत्या सात आणि आठ मार्च महिन्यात, म्हणजे पुढील महिन्यामध्ये, मार्च महिन्यात सात आणि यस आठ तारखेला पहिलं पहिलं महिलांचं प्रशासकीय मराठी साहित्य संमेलन हे जे आहे, तर त्याच्या म्हणजे त्याच्या ठिकाणाबद्दल नुकतंच अनाउन्समेंट करण्यात आलेलं आहे. थोडक्यात सुरुवातीला माहिती घेऊ आणि यानंतर या संमेलनाविषयी समजा अध्यक्षपद असतील किंवा इतरही काही बाबी ज्या रिलेट असतील संमेलनाविषयी, त्या आपण पुढे आपल्या सेशनच्या माध्यमातून कव्हर करीत राहूच. सुरुवातीला इथे मात्र आता ठिकाणाबद्दल आणि थोडक्यात आढावा आपण घेऊया. प्रशासकीय सेवेतील महिला अधिकाऱ्यांच्या प्रतिभेला व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि स्वराज्य रक्षक महाराणी ताराराणी यांच्या शौर्याचा वारसा जतन करण्यासाठी सरहद पुणे आणि महाराष्ट्र सदन नवी दिल्ली हे कोणाच्या वतीनं, हे लक्षात घ्यायचं आहे. तर सरहद पुणे आणि महाराष्ट्र सदन नवी दिल्ली यांच्या वतीने सात व आठ मार्च रोजी नवी दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदन या ठिकाणी पहिले अखिल भारतीय मराठी महिला शासकीय अधिकारी साहित्य संमेलन आयोजित केलं जात आहे.
संमेलनाच्या निमंत्रक व महाराष्ट्र सदनाच्या निवासी आयुक्त व सचिव आर विमला यांनी या संमेलनाची घोषणा केली. महाराणी ताराराणी यांच्या तीनशे एक्कावन्नाव्या जयंती वर्षाचे औचित्य साधून या संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संमेलनाचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी लेफ्टनंट जनरल माधुरी कानिटकर व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत ते होणार आहे. तर पहिलंच अशा स्वरूपाचं संमेलन म्हणून त्याची आपण दखल घेणं आवश्यक. करंट अफेअर्समध्ये प्लेस महत्वाचं, परत एक वेळेस दिल्ली या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी हे पहिले मराठी महिला प्रशासकीय किंवा शासकीय म्हणा संमेलन जे आहे आयोजित केलं जात आहे आणि सात आणि आठ मार्च रोजी. यानंतर देशातील पहिला जो अणुऊर्जा प्रकल्प होता तारापूर या ठिकाणचा, तर त्याचं पुनरुज्जीवन, या प्रकल्पाला पुनरुज्जीवन करण्यास म्हणजे परवानगी मिळालेली आहे. थोडक्यात जाणून घेऊ याबद्दल. तारापूर येथे ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सुरू झालेल्या देशातील पहिल्या अणुऊर्जा प्रकल्पाच्या प्राथमिक पुनर्सं पुनर्संचरण लूपची वाहिनी बदली वाहिनी बदली करण्याचं आव्हानात्मक काम पूर्ण झालं असून एकशे साठ मेगावॅट क्षमतेच्या या अणुभट्टीमधून सहा वर्षांनी पुन्हा वीज निर्मितीस सुरुवात झाली आहे. तारापूर एक व दोन या अणुभट्ट्यांचे अजूनही किमान दहा वर्ष आयुर्मान शिल्लक असून येथील अणुभट्ट्यांचे पुनरुज्जीवन करण्याच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला यश देखील आलेलं आहे. मित्रांनो, या महत्वपूर्ण वृत्तवेध चालू घडामोडीनंतर वळूया आता प्रश्न उत्तराकडे. काही महत्वाचे टॉपिक्स या ठिकाणी घेऊन आलो होतो आपण. त्यानंतर आजचा सब्जेक्ट असेल प्रश्न उत्तराचा विषय, तो म्हणजेच जिओग्राफी. ओके, भूगोल या विषयाचे दहा प्रश्न. कालपर्यंत आपण इकॉनॉमिक्सचे म्हणजे प्रश्न उत्तरापर्यंत आलेलो होतो. जो सिक्वेन्स सुरू आहे त्याप्रमाणे आज असेल भूगोल आणि उद्या विज्ञान, आणि मग तशाच प्रकारे पुढे करंट अफेअर्स प्रश्न ते असणार आहे सुरू. तर आजच्या भागाचा आपला भूगोल या विषयाचा मित्रांनो पहिला प्रश्न, ज्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. बऱ्याच जणांना सूचना माहिती आहेत, तरी देखील मी सुरुवातीला ते मेन्शन करतो जे नव्याने जॉईन होत आहेत. तर मित्रांनो, प्रश्नांचं उत्तर देत असताना डिरेक्ट पर्याय क्रमांक मेन्शन न करता तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देता हे लक्षात येईल, त्या कारणास्तव प्रश्न क्रमांक मेन्शन करायचा आहे, डॉट आणि आन्सर क्रमांक. ओके, क्लिअर? चालेल, चला आपण स्टार्ट करूया आजच्या सेशनचा आपला पहिला प्रश्न. विषुववृत्तापासून ध्रुवाकडे वाहणाऱ्या गृह्य वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखायचा आपल्याला. पहिला पर्याय आहे पश्चिमी वारे, व्यापारी वारे, ध्रुवीय वारे. दुसरा आहे व्यापारी वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे. योग्य क्रम ओळखणं आहे, काय असेल आन्सर मेन्शन करा. तिसरा पर्याय व्यापारी वारे, ध्रुवीय वारे आणि पश्चिमी वारे. आणि लास्ट वन चौथा पर्याय ध्रुवीय वारे, पश्चिमी वारे आणि व्यापारी वारे. प्रश्न क्रमांक पहिला.
विषुववृत्तापासून ध्रुवाकडे वाहणाऱ्या गृहीय वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखा असा आपला प्रश्न होता. आणि मित्रांनो, करेक्ट उत्तर असेल या प्रश्नाच्या तर उत्तराकडे वळू आपण. यस, सर्वांनी उत्तर द्यायचे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत. यस, चुकलं तरी चालेल आन्सर, मात्र इथे प्रॅक्टिस होईल त्या अनुषंगाने सर्वांनीच आन्सर मेन्शन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहिला प्रश्न करेक्ट आन्सर आलेला आहे राणी वाघमोडे यांचं अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन, व्यापारी वारे, पश्चिमी वारे आणि ध्रुवीय वारे. ओके, या ग्रह गृह्य वाऱ्यांचा योग्य क्रम ओळखायचा होता आपल्याला आणि आन्सर अगदी बरोबर, पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल. वळूया नेक्स्ट क्वेश्चनकडे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील वैशिष्ट्ये कोणत्या प्रदेशाची आहेत? अ, ब, क आणि ड अशा स्वरूपात ती वैशिष्ट्ये मेन्शन केली, त्यातनं आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर पाहूया ती वैशिष्ट्ये काय. जलवाहतुकीसाठी उपयुक्त आहेत. त्यानंतर ब आहे नारळाचे उत्पादन घेतले जाते. क आहे मासेमारीसाठी अनुकूल असतो आणि ड आहे पर्यटकांसाठी आकर्षक असतो. पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, दुसरा पर्याय प्रायद्वीपीय पठारी प्रदेश, तिसरा पर्याय किनारवृत्ती प्रदेश आणि चौथा हिमालयीन प्रदेश. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील वैशिष्ट्य कोणत्या प्रदेशाचे आहेत? प्रश्न क्रमांक तिसरा आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं किनारवर्ती प्रदेश, पर्याय क्रमांक तीन. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, सॉरी दुसरा प्रश्न आणि आन्सर तीन, पर्याय अगदी बरोबर. रवी वानखेडे, राणी वाघमोडे यांचं उत्तर अगदी करेक्ट. यानंतर अश्विनी बिक्कड अगदी बरोबर, किनारवर्ती प्रदेश पर्याय क्रमांक तीन. यानंतर तिसरा प्रश्न, खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? नाही असं म्हटलेलं आहे. पाहूया पर्याय आहेत. पहिला पर्याय एकाच खडकाच्या थरात अनेक आकाराचे कण संघटित झालेले असतात. दुसरा पर्याय खडक अवाढव्य आकाराचे असून ते कठीण असतात. तिसरा आहे तिसरा पर्याय खडकात प्रामुख्याने जीवा जीवावशेष आढळतात आणि चौथा आहे खडक मृदू असतात त्यामुळे त्यांची झीज लवकर होते. खालीलपैकी कोणता जलजन्य खडकाचा गुणधर्म नाही? भूगोल या विषयाचा तिसरा प्रश्न आणि योग्य आन्सर. आता उत्तराकडे वळूया. करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं पर्याय क्रमांक दोन, खडक अवाढव्य आकाराचे असून कठीण असतात. पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर. पुन्हा एकदा राणी वाघमोडे यांचं उत्तर अगदी करेक्ट. तिसरा प्रश्न आपला सुरू आहे. पर्याय क्रमांक दोन मात्र योग्य आन्सर असेल. जिओग्राफी या विषयाचा आजच्या सेशनचा तिसरा प्रश्न, योग्य आन्सर पर्याय क्रमांक दोन. वळूया लगेचच नेक्स्ट क्वेश्चनकडे. प्रश्न क्रमांक चौथा, काराकोरम पर्वत श्रेणी आणि पीर पंजाल पर्वत श्रेणीमध्ये कोणती पर्वत श्रेणी आढळते? पर्याय आहेत. येस, सोपान सोळंके अगदी बरोबर, व्हेरी गुड. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दोन हे आन्सर बरोबर होतं. यानंतर आपला चौथा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे. तर प्रश्न पुन्हा एकदा रिपीट करतो. काराकोरम पर्वत श्रेणी आणि पीर पंजाल पर्वत श्रेणीमध्ये कोणती पर्वत श्रेणी आढळते? पर्याय क्रमांक एक झास्कर पर्वत श्रेणी, दुसरा आहे पामीर पर्वत श्रेणी, तिसरा पर्याय शिवालिक पर्वत श्रेणी आणि चौथा किरथर पर्वत पर्वत श्रेणी. प्रश्न क्रमांक चौथा, चल सांगा उत्तर काय असेल प्रश्न क्रमांक चौथा. मी योग्य उत्तर या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक एक. एक ज्यांचं उत्तर आहे त्यांनी करेक्शन म्हणजे करेक्ट करायचं. पर्याय क्रमांक एक झास्कर पर्वत श्रेणी. राणी वाघमोडे यांचं उत्तर अगदी करेक्ट. सोपान सोळंके, अश्विनी बिक्कड यांचं उत्तर अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. यानंतर प्रश्न क्रमांक पाचवा, भारताच्या भूसीमा, सोपा प्रश्न म्हणून अगदीच पहा इथे चुकायला नको कोणाचे आन्सर. किती देशांना भेटतात? सात, आठ, सहा, नऊ. प्रश्न क्रमांक पाचवा, भारताच्या भूसीमा किती देशांना भेटतात? पहा म्हणजे अफगाणिस्तान, पाकिस्तान, चीन, बांगलादेश हे चार, त्यानंतर नेपाळ, भूटान, म्यानमार असे एकूण सात देश जे आहेत तर या सात देशांना आपल्या भारताच्या भूसीमा भेटतात. पर्याय क्रमांक एक या पाचव्या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. सुजू यांचं उत्तर अगदी बरोबर. पर्याय क्रमांक एक करेक्ट आन्सर. सोपान सोळंके, त्यानंतर राणी वाघमोड, रवी वानखेडे अगदी करेक्ट. यस, सोपा प्रश्न आणि तो चुकायलाच नको. सात हे उत्तर मात्र करेक्ट आहे. यानंतर प्रश्न क्रमांक सहावा, आर्द्र पानझडी वनांबद्दल खालीलपैकी योग्य पर्याय ओळखा. अ, ब, क आणि ड अशा स्वरूपाचे चार विधानात्मक स्वरूपात क्वेश्चन आहेत. तर चार विधानाच्या स्वरूपात आपल्याला हे रीड करून त्यातनं योग्य पर्याय असा आपल्याला निवडायचा आहे. पाहूया विधानं काय आहेत. या सहाव्या प्रश्नाचा पहिलं विधान अविधान आहे. या वनांतील वृक्षांची उंची विषुववृत्तीय वनांमधील वृक्षांच्या तुलनेत कमी असते. ब विधान, बहुतांश बहुतांश वृक्षांची साल ही जाड असते.
क आहे फांद्या व पानांचे छत विरळ असते. ड आहे या वनांमध्ये साग, बांबू, साल, शिसव, ऐन, हिरडा, बेहडा इत्यादी वृक्ष सापडतात. प्रश्न क्रमांक सहावा. आणि पर्याय आहेत, आता पर्याय पाहूया. या आर्द्र पानझडी वनांबद्दल योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सो पर्याय क्रमांक एक अ ब क, दुसरा आहे ब क आणि ड, तिसरा आहे अ ब आणि ड, चौथा आहे अ ब क आणि ड. प्रश्न क्रमांक सहावा. आर्द्र पानझडी वनाबद्दल खालीलपैकी योग्य पर्याय ओळखा. तर पर्याय क्रमांक चार अ ब क ड चारही या ठिकाणी योग्य असल्यामुळेच चार हे उत्तर अगदी करेक्ट असेल. राणी वाघमोड, त्यानंतर सोपान सोळंके यांचं उत्तर अगदी बरोबर. येस, करेक्ट आन्सर असेल पर्याय क्रमांक चार अ ब क ड. येस, सुज्जू यांचे बरोबर. थोडं म्हणजे पर्याय क्रमांक डॉट देऊन आन्सर क्रमांक मेन्शन करा. इतरांप्रमाणे सर म्हणजे ते आन्सर मेन्शन केलं त्यामुळे मला ते दिसेल व्यवस्थित. तुमचं नावमध्ये स्किपच झालं होतं, ते हॅशटॅग चार असं नका आन्सर देऊ, जेणेकरून ते कोणत्या प्रश्नाचं उत्तर देतं हे लक्षात येईल. थोडंसं सूचना सर्वांनी या फॉलो फॉलो करा प्लीज. तो सहावा प्रश्न, सा चार हे पर्याय अगदी बरोबर, ज्यांचं उत्तर चार आहे ते अगदी करेक्ट. नेक्स्ट वन, कोणती नदी साल्वाडोर जवळ अटलांटिक महासागराला मिळते? पुरागुआकू, साओ फ्रान्सिस्को, अमेझॉन का परानिबा? सातवा प्रश्न, सांगा आन्सर काय असेल प्रश्न क्रमांक सातवा. कोणती नदी साल्वाडोर जवळ अटलांटिक महासागराला मिळते? तर करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं पुरागुआकू ही नदी साल्वाडोर जवळ अटलांटिक महासागराला मिळते. पर्याय क्रमांक एक ज्यांचं उत्तर असेल तर ते करेक्ट आहे. ओके, सो राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी बरोबर. राणी वाघमोड, यस, सातवा प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आणि यस, एकानेच करेक्ट आन्सर दिलेला आहे. करेक्ट आन्सर पुरागुआको, यस. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक आठवा. ते सोपान सोळंके करेक्ट आन्सर, एक पर्याय बरोबर. यानंतर आठवा प्रश्न, पाणलोट क्षेत्राच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती? पहिला क्रमांक नाही, तिथे दुसरा क्रमांक विचारलेला आहे. ब्रह्मपुत्रा, गंगा, यमुना, गोदावरी.
त्याचबरोबर पहिल्या क्रमांकाची तुम्ही कमेंटद्वारे मेन्शन करू शकता. आधी उत्तर आधी सांगा, त्यानंतर ज्यांना माहिती असेल पहिल्या क्रमांकाची नदी ते देखील आन्सर या ठिकाणी देऊ शकता. आठवा प्रश्न आपला सुरू आहे. पाणलोट क्षेत्राच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती? प्रश्न क्रमांक आठवा आणि करेक्ट आन्सर असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. Yes, Rani Waghmode, Ashwini Bikkad, correct answer, very good. चार ज्यांचं उत्तर आहे त्यांनी नोट करा पर्याय क्रमांक चार गोदावरी ही दुसऱ्या क्रमांकाची नदी. पहिला क्रमांक मग कोणत्या नदीचा? तर गंगा. ओके, गंगा पहिली नदी आहे. रवी वानखेडे यांचे उत्तर अगदी बरोबर. विचारलं गेलं होतं दुसऱ्या क्रमांकाची नदी कोणती, सो गोदावरी, पहिला क्रमांक गंगा. यानंतर नववा प्रश्न, अंदमान निकोबार बेटे किती अक्षांश खाडीने वेगळी झाली आहेत? पर्याय क्रमांक एक आठ अक्षांश, पर्याय क्रमांक दोन नऊ अक्षांश, तिसरा पर्याय दहा अक्षांश आणि चौथा पर्याय चौथा पर्याय लास्ट तीन अक्षांश. अंदमान निकोबार बेटे किती अक्षांश खाडीने ती वेगळी झाली आहेत? भूगोल या विषयाचा सेकंड लास्ट क्वेश्चन, प्रश्न क्रमांक नववा. चला सांगा उत्तरे काय असतील. येस रवी, गंगा अगदी बरोबर. लास्ट पहिला जो होता तो याच्या आधीचा क्वेश्चन. आता नववा प्रश्न आपला सुरू आहे. या प्रश्नाचं योग्य आन्सर करेक्ट उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. राणी वाघमोड यांचं उत्तर अगदी करेक्ट. त्यानंतर अश्विनी बिक्कड, सोपान सोळुंके, व्हेरी गुड, अगदी बरोबर. करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक तीन दहा अक्षांश हे उत्तर सर्वांनी नोट करायचं. यानंतर शेवटचा प्रश्न, गहरजा डोंगर रांगेतून खालीलपैकी कोणत्या नद्या वाहतात? ब्राह्मणी, वैतरणी, कावेरी, चंबळ अशा स्वरूपात दिलेल्या आहे अ ब क ड आणि त्यातून ओळखायचं की कोणत्या नद्या त्या वाहतात. पर्याय क्रमांक एक अ आणि ब, पर्याय क्रमांक दोन ब आणि क, पर्याय क्रमांक तीन क आणि ड, पर्याय क्रमांक चार अ ब आणि ड. शेवटचा प्रश्न, गहरजा डोंगर रांगेतून कोणत्या नद्या वाहतात? खाली ज्या नद्या दिलेल्या आहेत त्यातनं योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. ब्राह्मणी, वैतरणी, कावेरी, चंबळ यातनं आपल्याला करेक्ट पर्याय निवडायचा आहे. तो शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. आणि येस, उत्तर असेल मित्रांनो करेक्ट आन्सर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक एक. ज्यांचं उत्तर एक असेल त्यांनी आन्सर करेक्ट करून घ्यायचंय. तर रवी वानखेडे सर्वप्रथम यांचं उत्तर आलेलं आहे आणि Rani Waghmode, yes very good. Brahmani आणि वैतरणी पर्याय क्रमांक एक अ आणि ब या दोन नद्या.
क्लिअर? येस, ज्यांचं चुकलेलं त्यांनी करेक्शन करा लगेच. अ आणि ब, पर्याय क्रमांक एक. चला तर मित्रांनो, या भूगोल विषयाच्या प्रश्न उत्तरासहित आजच्या भागात इथेच थांबूया. महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सच्या ज्या बाबी आहेत आपण मेन्शन करतोय, त्यावर नोट करत चला, ज्याचा फायदा आपल्याला येणाऱ्या काळात परीक्षेत नक्कीच होईल आणि या सर्व प्रश्नांचाही होणारच आहे. तर मित्रांनो, उद्याच्या भागात असेल सब्जेक्ट प्रश्नोत्तराकरिता विज्ञान, सायन्स या विषयाचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे, सोबतच लेटेस्ट वृत्तवेध चालू घडामोडी हा भाग असेल सुरुवातीला. तर भेटूया उद्याच्या भागात आपल्या नियोजित वेळेत ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. थांबूया. Thank you so much, have a nice.